महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर ट्रक पेटला, मुंबईकडे येणारी वाहतूक विस्कळीत. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर बोरघाटातील बोगद्यात ट्रकनं पेट घेतला, त्यामुळं मुंबईच्या दिशेनं येणारी वाहतूक विस्कळीत झाली होती. पहाटे पाचच्या सुमारास ही घटना घडली. मुंबईच्या दिशेनं केबल वाहून नेणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. बोगद्यात ही घटना घडल्यानं मोठा दुर्दैव प्रसंग ओढवला होता. आग लागल्याची माहिती समजताच महामार्ग पोलीस यंत्रणा, Borghat I R B patrolling, Delta Force, Maharashtra सुरक्षा बल इत्यादी यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. या देवदूत टीमच्या सहाय्यानं ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. तेव्हा खोपोली नगर विकास फायर ब्रिगेड यंत्रणेला पाचारण करण्यात आले. जवळपास एक तासाच्या अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. ट्रकच्या टायर आणि इतर साहित्याला लागलेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात धूर निर्माण झाल्यानं अंधारात काहीच दिसत नव्हतं. बोगद्यातील इतर वाहनातील प्रवाशांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला होता. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळेपर्यंत महामार्गावरील वाहतूक रोखून धरण्यात आली होती. सर्वच यंत्रणांनी आग विझवण्यासोबत इतर वाहनातील प्रवाशांना सुरक्षितपणे धुरापासून श्वसनास त्रास होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यामुळे सुदैवानं कोणतीही मोठी हानी झाली नाही. अपघातग्रस्त ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एक्स एकोणऐंशी सदुसष्ट घटनास्थळावरून क्रेनच्या सहाय्यानं सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या वाहतूक सुरळीत सुरू आहे. खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना असल्यानं पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेची कारणी मीमांसा तपासली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.